आईच्या गावात सोना.
वावरी पूर्ण भरली.
चुम्मेश्वरी बाबा मन. देखो काला कलुआ मेरे जैसा ही है.
नाही, भरायला नाही. थांबा.
तर नमस्कार मित्रमंडळी, मी Suraj gharat, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आता तल्यावर आमच्या, बघूया ते पेरलानं पागाला काय मच्छी पाहिजे तशी भेटली ना, अजिबातच नाही भेटली. तर सकाळ सकाळी येऊन वावरी टाकली मी. तर चला जाऊ बघू वावरीला काय भेटतंय काय नाही त्या. चला आता डायरेक्ट तल्यावर जाऊ. तर वावरी टाकली होती, वावरी बघा कसली भरली.
यकू मासा
सकाळी येतच नव्हते याला, पण आवरीला मस्त भरलं.
आवरी
आवरी पण ह्याच्या वय ना यर लागायची वाले. हे बघा कसलं मोठं मोठं आलं मासा. बाबा भरली वावरी जा. ही चिंबोरा चिंबोरा आलाय, चिंबोरा आलाय.
आला मोठा.
बघा मुसला सारखं हे त्यांचं जाल.
हे बघ कसा घाबरते आमचा.
काटा मारला काटा
गाई सकाळी लय आम्हाला धावरवली माशाने.
सकाळी लय
चमकते बघ कसला यो मोराच्या सारखा.
यो बघा कसला झणझणीत काला आलाय.
लय भातावर.
मुतला जामच गुतला झाला. खाली चिंबोरा भेटला तो पण दाखव.
कुठे?
तो बघ, तो बघ खाली चिंबोरा आहे बघ.
अरे
तो बघ चिंबोरा आहे बघ. बघा गाईज कसली वावरी भरली, यो बघा चिंबोरा बघायला आता.
गाईज वावरी भरली. अख्खी वावरी भरली.
इकडे ये, इकडे ये. चिंबोरा बघा कसा भेटलाय.
थांबा पहिले, थांब थांब, हं, तसेच धर, थांब.
खतरनाक साईज आहे.
खतरनाक साईज नाही.
काढते का काढू? तो बघ याच्या बहिण मासा चिंबोऱ्याचे घासून गेला डायरेक्ट.
थांब याच्यामध्ये.
कसला आहे बघा चिंबोरा. यो तारताच आहे.
हा काढतो नाही तर तो चिंबोरा डासाचा. योग्य योग्य काढतो मी.
यो बघा कसली
नाही, जाणार नाही.
गाय अर्धा किलोचा आहे.
अर्धा.
अर्धा किलो नाही.
आरामशीर होईल.
नाही हो.
ना अर्धा किलो नाही, 400 ग्राम पर्यंत जाईल. 100%.
तुला काय वाटतंय? वाशाला
मी चिंबोरा काढते आता गाईज, इकडं थोडा क्लोज कॅमेरा ऍक्शन.
लोधा याला घे, याला याला घे.
पहिले
यो राहू दे मला असं
नाही, पहिले याचे शिंगरे तोरा लागतील मस्त.
नको शिंगरे तोरू नाही निघायचं असा.
डायरेक्ट नाही निघायचा.
चला आता शिंगरम.
ही बघा वहिनी.
ती बघा अख्खी भरली.
सोना.
वावरीच पूर्ण भरली. तिकडं तिकडं मोठा काहीतरी आहे.
सोना नाही, तिकडे जितारा आहे ते बघा, 100% लास्टला.
ही तो बघ दलावतय दलावतय.
हे साप आहे काय तो?
हा मग साप.
साप नाही, अनाकोंडा. कारला काय नाही बघा, एक तोरला दुसरा तोरला. ओके ढिला नाही मग काय जे मैंने नेईल ना करल मना ढिला.
थांब, तुमची पाली आहे, थांब.
अख्खी वावरी भरलेली आहे.
खरोखर या सकाळी बाबांनो होतो का या तवरी
थोडे वेळा मेसेज टाकते
कधी गिरायका परत गेली.
गिराका जेली.
गिरायकाना, परत जाम गेली सकाळी गिरायका.
काय काय बोलता?
मच्छी हाय डायरेक्ट टाक. हा भेटली ना मच्छी.
हा मच्छी भेटली.
हा.
तो काय तो जाल फॉल्टी आहे, खाली जाई नाही. चालू आहे ना?
अरे मी सकाळीच नाही बोलू बरं, ही वावरी का नाही टाकली मग दोन्ही कशी हे केली असती ना.
हा जाल फॉल्टी आहे. स्वतः आम्ही उतरलेलो तलीन.
तो तर नाही.
कोणला चिंबोरा काढायची ट्रिक माहिती असेल तर मला सांगा.
हे चिंबोरा आपल्याला ठेवा, मी त्या चिंबोरा टाकला हो ना एक तलींचा.
हे बघा, यो चिंबोरा आहे ना माझ्या बायकोला, दुसरा कोणाला नाही अजिबात देणार.
ती म्हणजे खावाला सुद्धा
पहिल्यांदा अशी वावरी भरली माश्यान. एकदा तलन पण भरलेली आहे 5चे मारायला, आता 4चे मारायला ही भरली.
तो तो बघ चिंबाटलाय.
ही तो काय आहे, तो बघ तिथं काहीतरी आहे, मासाच आहे तिकडे एकदम पुरं पुरं.
काय मोठा आहे?
थांब थांब, लाल लाल चोच म्हणजे मासाच असेल 100%. काला कलवा, ये देखो काला
घालायला लागल.
नाही भरायला नाही थांबा, तेव्हा त्याला कसं
कलवा मेरे जैसा ही है. मायला का हे बघ चोच बघा.
ए गली करतो करतो.
फणी टाक याला.
खालती रुपये आहे.
तरी मी 100% बोललेलो का भाव सगळा चिखला नाही, मग त्याच खरं झालं. सगळा भाव चिखलान पायाला लागत होता पेरा वरताना.
नक्की जोडी कसली आहे ही?
ते थांबतोय बघ रुपया वजन घेते साईडला.
नाही रे थांब रे.
तो बघा कसला गायज. तो बोलते 200 ग्राम, मी सांगते अर्धा किलो.
200 नाही 180.
तुम्ही सांगा किती वजन असेल तो, न मी नंतर जाऊन वजन करते.
य ग ग ग
तो बघ कसला कसला त्याला यो बघ योच लाल
ये बहिणी
दादाला घे. हा
लाल
नाही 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 नाही, तुला सोडणार नाही.
यो यो
ये कसला खतरनाक आहे.
एवढं टाठालाय
यो जाईल,
चमकते बघ कसला.
काय
यो जाईल
काय जाईल
बाराचे भावान.
ना यो काय यो जाईल पाव किलो.
शपटी बघ कसली भारी वाटते.
धर तू बिंडला खा
बिनला नाही हिला शक्ती दे खावाला.
शेवटी. होय पालदी घेऊन उभा राहतो फक्त.
आता हे दोन बोललंस ना हो.
हो
हे दोन बोललंस होते ना अर्धा किलो,
संपला.
त्याशी जाऊन
त्याच्यानं एक टाकायला लागेल.
त्यांनी
जाऊन वजन करू.
नाही नाही दोन होतील.
पहिलाच काटा मारला.
बघा शेवटला बघा ही पाराला आलाय तो.
या
ही लास्टला मी गारलेली ना परावा आलास
तो बघ कसला आहे, पाडावा आलाय तो.
नाही भेटला.
रशियन आहे.
रशियन आहे, मला वाटलं आफ्रिकन आहे का.
लाला बरं माहिती आहेत कुठल्या कुठल्या.
त्यांच्या गावचा आहे तो.
बघा गाईस, पागाला ना त्याला नाही भेटली पण हे बघा. आता परत आम्ही टाकू, नंतर परत उकवायला येऊ. काय आहे ते आजच्या आज संपून टाकू, फिनिश्ड, मॅटर क्लोज. नवीन भरतीला सुरुवात.
वरतीच घेऊ दे.
यो बघा, यो तसलाच मोठा आहे. आपण जाऊन पहिलं वजन करू, पण वजन करायच्या आधी तुम्ही वजन टाका, किती होईल ते कमेंट करा 100%.
चालव घे.
मग आपण डायरेक्ट लाईव्ह वजन करून दाखवू तुम्हाला. <laughs> चुंबेश्वरी बाबा मन एकदम. रुपये असा हाताला लाव बघ किती मोठा आहे.
घरा गेलो लावू सध्या इथं पारला भेटला मग.
हो त्या व्हाय नाही, ते दिवशी पारला नाही. ओ वाव नाईस.
हा नाही तुला उतरा लागेल सुरू आता.
चला
आता
तर आपण आता पुन्हा एकदा वावरी टाकत आहोत, बघू काय काय भेटतंय त्यानंतर परत.
छोटा आहे.
त्याला खुट्टा काढतस.
ए बाबा
ज्याला हात काय काय
नाही
धावता धावता पारला
नाही नाही, तो पाय ज्याला असेल त्याचा खड्डन त्याची पट्टी पक्की आहे
पण तो बाटली घेऊन फिरते गला.
ती बाटली.
त्याला दिवसाचे चांदण्या दिसल्या बेनीला.
कावलं पळालं सगळं.
हायदम हायदम या हायदम.
हे बघा किती मासा भेटलं. आता याचा आपण वजन करूया, याचा मोठ्याचा बघा 312, 312 ग्राम आहे. हे बघा मांजर आणि हे बघा आमचा कुत्रा बघा. तर खावाचे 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 खावाचे. तर पुन्हा एकदा मी आलो वावरी उकाले बघा सुरुवात झाली. एक तर भेटलाय आम्हा अजून दौरी मोठी आहेत आहेत लागलं लागलं लागलं.
हे बघ आहे ते बघ.
ते पागा बिगाना एवढं भेटत नव्हतं ते, पण याला भेटायला लागलं. मस्त साईज आहे.
जा.
यो बघा, यो पण मोठा आहे.
हम्म.
तिला थोडी सवय करून देतो. तो बघा तिथे एक लागलेला आहे
तो बघा काय तिथं.
खाली ना. ही हाय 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 तडफड देतो. वरती घे थोडा, खाली बघा लागलाय का. यो बघा, यो मोठा आलाय मस्त.
नीट आहे दादा.
तिकडं जा.
याचा तोंडच बघा कसला मोठा आहे.
काटा मार.
गाबुलीवाला आहे का काय बघा, मस्त तगडा पीस आहे तगडा. कर कर चालू ठेव चालू ठेव.
तो बघ आला. उई, मला
गाईस, तो बघा मोठा वाजते.
तो बघा अजून एक हाय पुढं. बरीच आहे बरीच आहे लागली न बस नुसते.
एक दोन.
घ्या.
पिस्तॉल छोटी मस्त वाली.
आता वावरीत टाकायला लागेल नाही मी.
अरे दर्शन.
जितारीला खवलीच नाही दिसत काय आहे तर. तो बघा लटकलाय.
हे बघ कसला
तो बघा कसला लाल लाल आहे एकदम लाल मासा. आणि चिंबोरा भेटला परत पुन्हा एकदा
चिंबरा. वापस वापस.
वन्स अगेन.
तो बघ.
हा बघा अजून एक चिंबोरा खाली भेटला होता, दिसलाच नव्हता, खालच्या डोकाला होता. एकच चिंबोरा काढून करून टाइम गेला. आता दुसरा गावला.
आणि टाइमपास टाइमपास.